सार्थ श्री दासबोध दशक एकोणीस समास तिसरा करंट लक्षण निरूपण. श्रीराम समर्थ. सूचित करुणी अंतःकरण एका करंट लक्षण, हे त्यागिता सदैव लक्षण अंगी बाणे. पापा करिता दरिद्र प्राप्त, दरिद्र होये पाप संचित, ऐसेची होत जात क्षणक्षणा. या कारणे करंट लक्षणे ऐकोनी त्यागची करणे, म्हणजे काही एक बाणे सदैव लक्षण. करंट्यास आळस आवडे, यत्न कदापि नावडे, तयाची वासना वावडे अधर्मी सदा. सदा भ्रमिष्ट निदसुरा उगेची बोले सैरा वैरा, कोणी एकाच्या अंतरा मानेची ना. लेहो नेणे वाचू नेणे सर्वदा सुत घेऊ नेणे, शेवकिते करा खो नेणे धारणा नाही. हारवी सांडी पाडी फोडी, विसरे चुके नाना खोडी, भल्याचे संगतीची आवडी कदापि नाही. चाटगडी मिळविले कुकर्मी मित्र केले, खट नट एकवटिले चोरटे पापी. जयासी तयासी कळकटा स्वये सदाचा चोरटा, परघातकी थाटा मोठा वाटा पाडी. दीर्घ सूचना सुचेची ना न्यायनीती हे रुचेना, पराभिलासी वासना निरंतर. आळसे शरीर पाळिले परंतु पोटे विण गेले, सुडके मिळेनासे झाले पांघराया. आळसे शरीर पाळी अखंड कुसिकांडोळी, निद्रेचे पाडी सुकाळी आपणास. जनासी मित्री करीना कठीण शब्द बोले नाना, मूर्खपणे आवरेना कोणी एकासी. पवित्र लोकामध्ये भिडावे उंगळामध्ये निशंक धावे, सदा मनापासून भावे जननिंद्य क्रिया. तेथे कैचा परोपकार केला बहुतांचा संहार, पापी अनर्थी अपस्मार सदा सर्वा बुद्धी. शब्द सांभाळून बोले ना आवरिता आवरे ना, कोणी एकासी माने ना बोलणे तयास. कोणी एकास विश्वास नाही, कोणी एकासी सख्य नाही, विद्या वैभव काहीच नाही उगाची ताठा. राखावी बहुतांची अंतरे भाग्य येते तदनंतरे, ऐसी हे विवेकाची उत्तरे ऐकणार नाही. स्वये आपणास कळेना शिकविले ते ऐकेना, तयासी उपाय नाना काय करीती. कल्पना करी उदंड काही प्राप्तव्य तो काहीच नाही, अखंड पडिला संदेही अनुमानाचे. पुण्यमार्ग सांडिला मने पाप झडावे कशाने, निश्चय नाही अनुमाने नाश केला. काही एक पुरते कळेना सभेमध्ये बोलो राहेना, बाष्कळ लबाड ऐसे जना कळो आले. काही नेमकपणा आपुले बहुत जनासी कळो आले, तेची मनुष्य मान्य झाले भूमंडळी.
जिजल्या वाचून कीर्तिकैची मान्यता नव्हे की फुकाची, जिकडे तिकडे होते चीची अवलक्षणे. भल्याची संगती धरिना आपणासी शाणे करीना, तो आपला आपण वैरी जाणा स्वहित नेणे. लोकांसी बरे करावे ते उसणे सवेची घ्यावे, से जयाच्या जीवे जाणिजेना. जेथे नाही उत्तम गुण ते करंट्याचे लक्षण, बहुतांसी न मने ते अवलक्षण सहजची जाय. कार्या कारण सकळ काही, कार्ये विणतो काहीच नाही, रिकामी तो दुःख प्रवाही वाहतची गेला. बहुतांसी मान्य थोडा, तयाच्या पापासी नाही जोडा, निराश्रयी पडे उघडा जेथे तेथे. या कारणे अवगुण त्यागावे, उत्तम गुण समजोन घ्यावे, तेणे मनासारखे फावे सकल काही. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे करंट लक्षण निरूपण नाम समास तिसरा. श्रीराम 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 श्रीराम.